Sisters and brothers of America, it fills my heart with joy unspeakable to rise in response to the warm and cordial welcome which you have given us. I thank you in the name of the most ancient order of the monks in the world. I thank you in the name of the mother of all religions.
My sisters and brothers of America असे शब्द विवेकानंदांच्या मुखातून बाहेर पडले. शरीरातून विजेचा प्रवाह जावा तसे सभागृह थरारून गेले. कानठळ्या बसाव्या असा टाळ्यांचा कडकडाट झाला. तो काही मिनिटे सतत चालू होता. विवेकानंदाचा सुंदर वेश, अमोघ वक्तृत्व शैली, योगी डोळे, आत्मविश्वासपूर्ण शब्द, आयुष्यातील साधना, सखोल तपश्चर्या, तेजस्वी मुख, हृदयस्थ प्रेम, व्यक्तिमत्व हे सर्व त्या शब्दामधून प्रगट झाले. यानंतरच्या काळामध्ये त्यांचे शिष्य आलासिंगा पेरुमल यांना एका पत्रात या प्रसंगाचे विवेकानंदांनी स्वतः वर्णन करताना लिहिले आहे की सतत 2 मिनिटे जेव्हा टाळ्याचा असा काही कडकडाट झाला की आपल्याला उद्देशूनच ह्या टाळ्या आहेत का असा संभ्रम माझ्या मनात निर्माण झाला. आतापर्यंत अनेक वक्त्यांना दाद मिळत होती, पण सुरुवातीच्या 4 शब्दांना एवढा अभूतपूर्व प्रतिसाद मिळत नव्हता. हे केवळ अघटित होते जो मला मिळाला. हा कशाचा परिणाम म्हणावा असे तुला वाटते, असे त्या पत्रामध्ये विवेकानंदांनी उल्लेख केलेला आहे. विवेकानंदाचे स्थान काय, ते कोण आहेत, त्यांची योग्यता, विद्वत्ता, साधना, उपासना यांची थोडीही कल्पना समोरील श्रोत्यांना नव्हती. तरीही एखाद्या व्यक्तीच्या मुखातून सहज बाहेर पडलेल्या 4 शब्दांना श्रोत्यांचा मनाचा ठाव घेतला, एवढा मोठा टाळ्यांचा कडकडाट झाला, हे सगळं अद्भुत होतं. आणि हा श्रोतृवर्ग भावनाशीलही झाला होता. पुढचे भाषण करण्यासाठी विवेकानंदांना बऱ्याच क्षणाची वाट पाहावी लागली. इतक्या टाळ्या संपतच नव्हत्या. पुढे विवेकानंद म्हणाले, माझ्या अभूतपूर्व स्वागतासाठी सर्व अमेरिकन जनतेने जे कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी धन्यवाद देतो. जगातील सर्वात प्राचीन हिंदू धर्म व त्यातून संन्यासी असलेली परंपरा यांच्या वतीने सर्वात नवीन अशा अमेरिकन राष्ट्राला मनपूर्वक धन्यवाद देतो. भारत आणि अमेरिका या राष्ट्रांचे मानवजातीला योगदान इतिहासात कोणते आहे या संबंधित विवेचन करताना स्वामीजी म्हणतात, धर्माच्या व संस्कृतीच्या इतिहासात भारताचे योगदान काय आहे याचा उल्लेख त्यांनी केलाच, परंतु सनातन हिंदू धर्मातील तत्वे व वैज्ञानिक युगाची वर्तमान काळाशी योग्य सांगडही घातली. गौतम बुद्ध हे संन्यासी असून बौद्ध धर्म व जैन धर्म हे हिंदू धर्माच्या शाखा आहेत असे प्रतिपादनही त्यांनी केले. सर्व भारतीय जनतेच्या वतीने परिषदेच्या संयोजकाचे आभार मानले आणि त्याचप्रमाणे पूर्वी बोललेल्या वक्त्यांची गौरवपूर्ण असा उल्लेख त्यांनी केला. सर्वाबद्दल असणारी सहिष्णुता, सर्व पंथ धर्माची स्वीकारशीलता हिंदू धर्माचे वैशिष्ट्य आहे हे त्यांनी सांगितले. आणि अशा धर्माचा मी प्रतिनिधी आहे याचा मला अभिमान आहे याचा उल्लेखही त्यांनी केला. पुढे विवेकानंद म्हणाले, लक्षावधी हिंदूंच्या नित्यपाठात एक संस्कृत श्लोक आवर्जून असतो. त्यात परमेश्वराला अशी प्रार्थना केली आहे की रुचिना वैचित्र्या द्रकृजू कुटील नाना पंथनुर्जाम नृणामेको गम्य त्वमसी पयसा मरणवो इवे. म्हणजे वेगवेगळ्या धर्मपंथाचे लोक आपल्या रुचीनुसार भिन्न भिन्न मार्गांनी माझी उपासना करतात. जसे की निरनिराळ्या ठिकाणी उगम पावणारे जलप्रवाह नद्या सागराला शेवटी जाऊन मिळतात, त्याचप्रमाणे हे प्रभू, सारे मानव अखेर तुलाच वेगवेगळ्या मार्गाने येऊन मिळतात. त्यानंतर त्यांनी हेही सांगितले की भगवद्गीतेत श्रीकृष्णांनी, म्हणजे जे परमेश्वराचा अवतार आहेत, त्यांनी असे आश्वासन भक्तांना दिले आहे की ये यथामा प्रपद्यते नास्ततैव भजाम्यहम मम वत्मस्तिवंते मनुष्या पार्थ सर्वेशः, जे जे कोणी ज्या भावनांचा आश्रय करून माझी उपासना करतात त्या भावांच्या आधारे मी त्यांच्यावर कृपा करतो. हे पार्थ, अखेर कोणत्याही मार्गाचा अवलंब केला तरी सारे मानव अंतिमतः मलाच येऊन मिळतात. या प्रकारे हिंदू धर्माचे मर्म मानवजातीला कसे उपकारक आहे आणि वरील दोन्ही श्लोकांचा धागा विश्वबंधुत्वाशी कसा जुळतो याचे प्रतिपादन त्यांनी केले, त्याचे विश्लेषणही केले. धर्म, पंथ व संप्रदाय यांच्या खोट्या अहंकारामुळे आजवर अनेक वेळा ही पृथ्वी रक्ताने न्हावून निघाली आहे. त्यामुळे संस्कृतीचा, सभ्यतेचा ऱ्हास झाला आहे. कितीतरी राष्ट्रे नष्ट झाली आहेत. सर्व धर्म परिषद उद्घाटनाच्या वेळी जो घंटानाद झाला ती सर्व प्रकारच्या धर्मवेडेपणाची, धर्मांधतेची मृत्यूघंटाच ठरावी. लेखणी व तलवार यांच्या साहाय्याने केल्या जाणाऱ्या मानवतेच्या सर्व छळाचा हा अंतिम क्षण असेल असा मला पूर्ण विश्वास वाटतो, असा उद्गार काढून केवळ 5 मिनिटाच्या आपल्या भाषणाचा त्यांनी समारोप केला. सर्व धर्म एकाच ईश्वराकडे नेणारे वेगवेगळे मार्ग आहेत याचे प्रतिपादन सर्वांना, सर्व श्रोतृवर्गांना खूपच आवडले. कारण श्रोतूमध्ये जास्त ख्रिश्चन आणि इतर धर्मीय पण होते, याचा विवेकानंदांनी जास्त विचारही केला होता. गुरु रामकृष्णांच्या चरणाशी बघून स्वामी विवेकानंद हे सत्य शिकलेले होते, त्याचंच प्रतिपादन त्यांनी त्या ठिकाणी केलं होतं. धर्म, वर्णाच्या व वंशाच्या सर्व भिंती कोसळून जमीनदोस्त व्हाव्यात आणि सर्वांना मानवतेच्या एकाच सूत्रामध्ये गुंफले जावे, ही तळमळ जी होती ती फक्त शब्दामध्ये व्यक्त झाली होती आणि ती श्रोत्यांना जास्त भावली. मानवाचे अंतिम ध्येय ईश्वराची अनुभूती असून स्वतः ईश्वरत्व प्राप्त करणे हेच मानवाचे ध्येय आहे आणि मानव त्याचे अमृताचे अधिकारी आहेत, याचे प्रतिपादन स्वामीजी वारंवार करीत होते. अखेरच्या सत्रामध्ये स्वामी विवेकानंद समारोपाच्या भाषणामध्ये म्हणाले, ख्रिस्ती मनुष्याला हिंदू किंवा बौद्ध होण्याची आवश्यकता नाही, हिंदू व बौद्धाला ख्रिश्चन बनण्याची आवश्यकता नाही.
तसेच ते म्हणाले, प्रत्येकाने स्वतःच्या धर्माचे वैशिष्ट्य कायम ठेवून इतर धर्माचा सारभाग म्हणजे सारांश जर पाहिला तर संघर्ष होण्याचे कोणतेही कारण नाही. प्रत्येक धर्मात उदात्त चारित्र्याचे नरनारींचा जन्म झाला आहे, हाच एवढा सज्जड पुरावा असूनही आपलाच धर्म तेवढा जिवंत राहून इतर धर्म नष्ट होतील असे मनोराज्य कोणी जर रचित असेल तर त्या अभाग्याची किवच केली पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. हिंदू धर्माच्या वैश्विक स्वरूपासंबंधी बोलताना स्वामीजी म्हणाले की आधुनिक विज्ञानाचे नवीन शोध हे वेदांच्या उच्च तत्वांचे केवळ मंद प्रतिध्वनीच होत. अशा या वेदापासून ते सामान्य मूर्तीपूजेपर्यंत या सर्वांनाच हिंदू धर्मामध्ये स्थान आहे. म्हणजे वेदापासून मूर्तीपूजेपर्यंत, वेदाच्या तत्वज्ञानापासून, विज्ञानाच्या शोधापासून ते मूर्तीपूजेपर्यंत हिंदू धर्म इतका व्यापक आहे, याचे एक प्रकारचा आग्रहाने उल्लेख सुद्धा या ठिकाणी केलेला आहे. नोरेन एक दिवस जग हलवून सोडेल ही गुरुदेव रामकृष्णांची भविष्यवाणी ती शब्दामध्ये अक्षरशः सत्य झाली होती. भाषण संपल्यानंतर असंख्य स्त्रिया आपली आसने सोडून विवेकानंदाजवळ गेल्या होत्या. हे पाहून तेथे उपस्थित असणारे एस.के. ब्लाजेट हे स्वतःशीच म्हणाले की हे तरुण मुला, तू जर या आक्रमणाचा सामना करू शकला तर तू खरोखरीच देव आहेस असे मी मानेन. विवेकानंदाच्या आधी जे वक्ते बोलले त्यांच्या बोलण्याचा सूर आपल्या धर्माचे महत्व काय आहे हे सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि ते स्वाभाविक होते. पण विवेकानंदाला एवढी प्रसिद्धी मिळूनही त्या रात्री विवेकानंद मात्र स्वस्थ झोपू शकले नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. त्यांची राहण्याची व्यवस्था श्री जॉन बी लायन यांच्या निवासस्थानी करण्यात आली होती. विवेकानंदाला राहण्यासाठी स्वतंत्र खोली देण्यात आली होती. त्यात सर्व सोयी सुविधा अद्ययावत अशा होत्या, उच्च प्रतीच्या होत्या. जेव्हा विवेकानंद आपल्या खोलीत शय्येवर म्हणजे बेडवर पडले, मात्र त्यांचे मन अस्वस्थ झाले होते. का बरे अस्वस्थ झाले? तर समृद्ध अशा अमेरिका आणि आपली दरिद्री मातृभूमी या दोहोतील अंतर स्पष्टपणे त्यांच्या लक्षात आले. ते व्यथित झाले, त्यांची झोप नाहीशी झाली. आपल्या देशबांधवाच्या करुणेने त्यांचे मन व्याकुळ झाले. खिडकीत गजावर डोके ठेवून आपल्या मातृभूमीच्या दिशेने डबडबत्या नेत्रांनी पाहू लागले. मग ते जमिनीवरच आडवे झाले. त्यांची तळमळ वाढली. मग जगन्मातेला विवेकानंदांनी मनोमन प्रार्थना केली की माझ्या देशबांधवाचे अपार दारिद्र्य दूर होणार नसेल तर माझं नाव आणि कीर्ती प्रसिद्धी मला काय करायची आहे? जगन्माते काही कर किंवा यामधून कसे बाहेर पडता येईल माझ्या मातृभूमीला, याच्याबद्दल मला प्रेरणा दे. अशा प्रकारची प्रार्थना स्वामी विवेकानंदांनी जगन्मातेला त्यावेळेस केलेली आहे. म्हणजे पहा मित्र हो, या अमाप यशाच्या प्रसिद्धीच्या काळातही त्यांची देशप्रेमाची करुणा जागृत झाली होती. कोणीही असो, किती मोठा असो, तरी या प्रकारच्या गौरवाने प्रसिद्धीने हुरळून गेला असता, नव्हे एखादा वेडा झाला असता. विवेकानंदाच्या जितके जवळ जाता येईल तितके जवळ जाण्यासाठी मागे सांगितल्याप्रमाणे स्त्रिया सुद्धा असंख्य धडपडत असेल. फक्त परिषदेतच नाही तर वेगवेगळ्या व्याख्यानामध्ये स्त्रियांचा सहभाग अमेरिकेमध्ये जास्त असेल. मात्र स्तुती व अभिनंदन यांचा वर्षाव जेव्हा होईल तेव्हा ते अधिकच नम्र होत. संन्यस्त वृत्ती आणि गरिबाविषयी करुणा यांचे अनोखे मिश्रण त्यांच्या व्यक्तिमत्वात नक्कीच होते आणि ते दिसतही होते. परिषद 17 दिवस चालू होती. सकाळ आणि दुपार आणि संध्याकाळ असे 3 सत्र त्यामध्ये असे. विवेकानंदाचे 4 शब्द कानावर पडण्यासाठी सर्वजण उत्सुक असत. अनेक वक्त्यांची भाषणे विद्वत्तापूर्ण असत, मात्र अंतःकरणाचा स्पर्श करू शकत नसत. मात्र विवेकानंदांनी श्रोत्यांच्या त्यांचे शब्द आणि श्रोते यांच्याशी नाते जोडले होते आणि त्यात त्यांच्या व्यक्तिमत्वाला जोड म्हणजेच सफाईदार इंग्रजी, परिणामकारक वक्तृत्व, विचारातील गंभीर आशय ह्या गोष्टी तर होत्याच. विवेकानंद जे बोलत ते उत्स्फूर्तपणे बोलत आणि त्याला आत्मप्रचितीची सुद्धा जोड असे, अनुभवाची जोड असे. सुप्रसिद्ध संशोधक सर हॅरम यांनी आपल्या प्रस्तावनेत लिहिले आहे एका पुस्तकामध्ये की ख्रिस्ती प्रतिनिधींनी परिषदेत हिरिरीने भाग घेतला. परिषदेतील पहिला भाग होता धर्मातील तत्वचिंतनाचा, सिद्धांताचा आणि दुसरा भाग होता तो कौटुंबिक जीवन, ललित कला आणि विज्ञान याचा. ह्या 17 दिवसामध्ये विद्वानाची, पंडिताची चर्चा वेगवेगळ्या विषयावर अर्थातच चालू होती. एके दिवशी परिषदेत विवेकानंदाचा हिंदू धर्मावर निबंध सादर होणार होता. कोलंबस सभागृह श्रोत्यांनी खचाखच भरले होते. जवळपास एक आठवडा हिंदू धर्मावर होत असणारी टीका स्वामीजी ऐकत होते आणि त्याचप्रमाणे हिंदू धर्माव्यतिरिक्त इतर धर्माचा प्रचारही त्यांनी ऐकला होता. पण ज्यावेळेस विवेकानंद बोलायला उभे राहिले, त्यावेळेस व्यासपीठावर बोलायला उभे राहिल्यानंतर ते म्हणाले, ख्रिस्त धर्मीय राष्ट्रे आज सर्वात प्रगतशील आहेत. आम्ही जेव्हा इतिहासात मागे वळून पाहतो तेव्हा असे दिसते की ख्रिश्चन राष्ट्रांचा समृद्धीचा प्रारंभ स्पेनपासून सुरू झालेला आहे आणि ती मेक्सिको देशावर आक्रमण करून, हे त्यांचेच बांधव, त्यांच्याच बांधवांना जिंकले, आपल्या बांधवांना गळे कापून ख्रिश्चन प्रगतशील होतात असा मला अनुभव आहे आणि इतिहास तोच सांगतो. अशा प्रकारची किंमत वसूल करून मिळणारी समृद्धी हिंदू कदापिही स्वीकारणार नाही. पुढे ते म्हणाले, मी जे सारे ऐकतो, वाचतो ते सर्व अहिष्णु वृत्तीचा कळस आहे. पण इस्लाम धर्माचे गोडवे सुद्धा मी आता ऐकले, पण मुसलमान हातात तलवार घेऊन भारतात अत्याचार करीत आले आहे, ही वस्तुस्थिती आहे. रक्तपात व तलवार ही हिंदूंची कधीही साधनं नव्हती. हिंदू धर्म सर्वांच्या प्रेमाच्या आधारावर उभा आहे. एका हातात बायबल व दुसऱ्या हातात तलवार घेऊन, बंदूक घेऊन ख्रिश्चन येतात. जो काल परवाचा धर्म आहे तो धर्म भारतात येऊन आम्हास उपदेश करतो, यापेक्षा आश्चर्य ते काय आहे?
आम्हाला पायाखाली तुम्ही तुडवता, आमच्या लोकांना दारू पिण्यास शिकवून तुम्ही त्यांना अधोगतीचा रस्ता दाखवता, आमच्या स्त्रियांचा तुम्ही अपमान करता. अशा तिखट शब्दातून विवेकानंदांनी त्याच व्यासपीठावरून चांगलीच हजेरी घेतली होती. आता विवेकानंद व्यासपीठावर येणार अशी घोषणा झाली की सर्व श्रोत्यामध्ये उत्साहाचा संचार होईल. स्वामींचे चार शब्द ऐकणे यासाठी सर्वजण आतुर असत. काही वक्त्यांची भाषणे कंटाळवाणी झाली की श्रोते उठून जायला सुरुवात करीत आणि परिषदेचे अध्यक्ष आता घोषणा करत की यापुढे व्यासपीठावर विवेकानंद येणार आहेत. आणि अशा प्रकारची घोषणा झाल्यानंतर परत सर्व श्रोते आपापल्या जागेवर स्थानापन्न होई. पुढे विवेकानंदांनी एका भाषणात सांगितले की भारतातील 30 कोटी जनतेला एक वेळचं जेवण सुद्धा पुरतं मिळत नाही. ख्रिस्त लोक मदत करतात, पण जेव्हा ते गरीब लोक भारतातील ख्रिश्चन धर्माचा स्वीकार करतात. भारतात खरी गरज आहे ती चतकोर भाकरीची. त्यांना अन्न हवे आहे, धर्म नको, तत्वज्ञान नको. मी स्वतः निष्कांचन आहे, माझे उद्याचे जेवण कुठे होईल हे नक्की सांगता येत नाही. अशा अवस्थेत माझी कित्येक वर्षे गेली आहेत. अशा प्रकारे स्वामीजींनी वस्तुस्थिती समोर मांडली. आणि मित्र हो, स्वामीजी पुढे परिषदेत काय बोलतात, अमेरिकेत कोणते शिष्य त्यांना मिळतात, त्यांना विरोधही होतो, तो कसा होतो, त्यातून ते मार्ग कसे काढतात, हे पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहणारच आहोत. तोपर्यंत धन्यवाद. भारत माता की जय.